Kesari live Marathi digital मीडियामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया अर्धापूर येथून अर्धापूर तालुक्यातील शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राज्य शासनाच्या विरोधात क्या हुआ तेरा वादा असा घोषणाबाजी करत लोकशाही मार्गाने ट्रॅक्टर मोर्चा काढला आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी, लाडकी बहिणीचे एकवीसशे रुपये, अनेक मागण्या मान्य करावे, अन्यथा पुढे शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल असा इशारा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. अर्धापूर महाराष्ट्र. पुढील बातमी सविस्तर. राष्ट्र महामार्ग अर्धापूर तालुक्यातील पिंपळगाव महादेव या चौरस्त्यावर शिवसेना उबाठा गटाकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आला आहे. आसमानी संकटाने शेतकऱ्यांचा केळी व अनेक पिकांचा मोठा नुकसान झाला आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी तर झालीच नाही, तरी आसमानी संकटाने मोठा नुकसान झाला आहे. राज्य शासनाने त्यांचे मागण्या मान्य करावं असं शिवसेना उबाठा गटाकडून ट्रॅक्टर मोर्चा व रास्ता रोको करण्यात आला आहे. त्याचे निवेदन तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री यांना देण्यात आले आहे. उबाठा गटाचे पदाधिकारी यांनी तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन दिले आहे.
क्या हुआ? क्या हुआ? शेतकऱ्याचं कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, केळीची नुकसान भरपाई, शेतकऱ्याला कर्जमुक्त, शेतकऱ्याचं कर्ज माफ, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये, शेतकऱ्यांचे कर्ज माफ, केळीची नुकसान भरपाई. भवानी हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धवजी ठाकरे तुम आगे बढ़ो, आदित्य ठाकरे तुम आगे बढ़ो. जय भवानी. क्या हुआ?
आपण तुमची जी मागणी
धन्यवाद.
आता विमा खूप कमी लोकांनी काढलेला आहे, तर ज्या लोकांनी विमा काढलेला आहे तेवढ्या लोकांनी इंटिमेट करावं, त्यांना विमा भेटतो.
आणि सत्ताधाऱ्यांनी इलेक्शनच्या अगोदर जे आश्वासन दिले होते त्याची अंमलबजावणी करण्यात यावी, त्यामुळे आम्ही क्या हुआ तेरा वादा आंदोलनाचं नाव ठेवलेलं आहे. ओके, thank you. विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांच्या संकल्पनेतून जे पूर्ण मराठवाड्यामध्ये आंदोलन आहे, ते आंदोलन जे आहे या सत्ताधाऱ्यांनी निवडणुकीच्या अगोदर सर्व नागरिकांना वादा केला होता की लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ, शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू, शेतकऱ्यांना सन्मान योजना देऊ आणि पंचेचाळीस हजार गावांमध्ये पांदन रस्ते पूर्ण करू. आणि काल जे आमच्या अर्धापूर, भोकर नव्हे तर नांदेड जिल्ह्यामध्ये जे वादळी वारा सुटला आणि केळीचे अतिशय अतोनात नुकसान झाले, त्या ते नुकसान जे आहे जे हेक्टरी तीन लाख रुपये द्यावे याकरिता आमचं सत्ताधाऱ्यांच्या विरोधात हे आज ट्रॅक्टर मोर्चा आहे. हा ट्रॅक्टर मोर्चा हा लोकशाही पद्धतीने आज आम्ही काढलेला आहे, शांततेच्या पद्धतीनं काढलेला आहे. यापुढे जर या शासनाने आमची अंमलबजावणी त्वरित नाही केली तर आम्ही शिवसेना स्टाईलने आंदोलन करू.